ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन आणि मानसीच्या गप्पा चालू असतात. सायली तिकडेच उभी राहते. अर्जुन तिला म्हणतो, तू गेलीस तरी चालेल, काही लागलं तर मी सांगतो. सायली रागाने निघून जाते, पण परत एक खुर्ची घेऊन तिथे येते आणि मानसी आणि अर्जुनसोबत तिथेच बसते. सायली म्हणते, झालीत माझी सगळी कामं. मानसी सायलीला म्हणते, आपली नीट ओळख झाली नाही, तू सायली ना, तूही अर्जुनसोबत काम करते का? सायली हो म्हणणार तितक्यात अर्जुन नाही म्हणतो. तो म्हणतो, आधी ऑफिसमध्ये काम करत होती, आता नाही करत. अर्जुन सायलीला तिथून जायला सांगतो. माझी काम करण्याची लिंक तुटते असं तो बोलतो. सायली म्हणते, मी तुम्हाला मदत करेल ना? अर्जुन म्हणतो, मदत लागली तर मन्या करेल ना, आम्ही दोघांनी सोबत LLB केलंय. ती प्रॅक्टिस करत नसली तरी आमचं डिस्कशन अगदी ट्रॅकवर चाललं आहे, तू जा प्लीज. सायलीला वाईट वाटतं. ती विचारात पडते की मी का इतका स्वतःला त्रास करून घेते. आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपले की ते एका दुसऱ्या मुलीशी लग्न करतील, ती अशीच सुंदर आणि मॉडर्न. प्रिया आणि साक्षी सँडेबद्दल बोलत असतात. प्रिया सांगते, एका मिनिटात तो पैसे घेऊन फरार झाला. एकामागून एक गोष्ट अर्जुन जिंकत चालला आहे. त्यामध्ये एकच गोष्ट चांगली झाली, तुझ्या त्या चैतन्याने मला अर्जुनच्या ट्रॅपमध्ये अडकण्यापासून वाचवलं. साक्षी म्हणते, त्या मूर्खाचा एकदा तरी उपयोग झाला. अर्जुन सायलीकडून बदला घ्यायचा असेल तर तोच हत्यार म्हणून वापर होणार आहे. प्रिया म्हणते, तो लिंबू टिंबू आहे ग, आपल्याला काहीतरी मोठं प्लॅन करायला हवं आणि त्यासाठी तुझ्या अण्णांची गरज आहे, त्यांना बाहेर काढायला हवं. साक्षी म्हणते, मी प्रयत्न करते, पण अर्जुनने इतके पुरावे गोळा केलेत की मी वकिलांची फौज जरी गोळा केली ना तरी कमी पडेल. सगळे मानसीला सोडायला घराबाहेर येतात. अश्विन एक फॅमिली फोटो घेतो. त्यात अर्जुन मानसीच्या गळ्यात हात टाकून फोटो काढतो. सायलीला हे अजिबात आवडत नाही, त्याला अर्जुनचा खूप राग येतो. मानसी सगळ्यांचा निरोप घेते आणि जायला निघते. अर्जुन म्हणतो, चल मान्या, मी तुला गाडीपर्यंत सोडतो. दोघेही हातात हात धरून गाडीच्या दिशेने जातात. सगळे आत जातात, पण सायली तिथेच उभी राहते. सायलीला अर्जुनचं मानसीचं सतत हात पकडणं अजिबात आवडलेलं नसतं. मानसी जाताना अर्जुनला म्हणते, तुझी बायको खूप सुंदर आहे रे. अर्जुन म्हणतो, आणि इनोसंट पण आहे. ती मनाने किती चांगली आहे ना हे तिच्या डोळ्यात दिसतं. अर्जुन म्हणतो, मला अशी सिंपल ती आवडते. मानसी म्हणते, खूप लकी आहेस तो. दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि निघतात. सायली रागाने मागे घरात यायला निघते. अचानक तिचा पाय मुडपतो आणि ती खाली पडते. सायली पूर्ण वेळ मानसी आणि अर्जुनचा विचार करत असते. रात्री अर्जुन सायलीला म्हणतो, आज कितीतरी दिवसातून मला मना भेटली. आजचा दिवस खूप छान गेला. कॉलेजमध्ये आमच्या 4 जणांचा ग्रुप होता, त्यात ती एकटीच मुलगी होती. आम्ही तिच्याशी सगळं शेअर करायचो. अर्जुन मानसीबद्दल बोलतच राहतो. सायलीला मात्र हे आवडत नाही. नंतर अर्जुन सायलीला एक पुस्तक मागतो. सायली म्हणते, नाही देऊ शकत सर, ते वरच्या शेल्फमध्ये आहे म्हणून नाही देऊ शकत मी. अर्जुन म्हणतो, तुम्ही कितीतरी वेळा मला ते पुस्तक काढून दिलंय. सायली म्हणते, हो, पण तेव्हा कुठे मला माहीत होतं की माझी उंची कमी आहे. बघा आता पण माझा हात कुठे पुरतोय. नंतर अर्जुन स्वतःच पुस्तक घेतो. अर्जुन म्हणतो, तर मी तुम्हाला मन्याबद्दल सांगत होतो. सायली म्हणते, आहेच का अजून? सांगा सांगा, मला पण ऐकायला खूप छान वाटतंय. अर्जुन परत तिच्याबद्दल बोलू लागतो. सायली चिडून म्हणते, बास ना आता. नंतर म्हणते, बास आता, गप्पा पुरे, दिवसभर खूप काम केलंय ना, आता गप्प झोपा. सायली अर्जुनला म्हणते, आपल्या घरात अशी मॉडर्न मुलगी आईंना अजिबात चालणार नाही. अर्जुन म्हणतो, असं काही नाहीये की मॉडर्न मुलगी घर चालवू शकत नाही. मान्याच बघ ना, ती मॉडर्न आहे आणि घर पण उत्तम चालवू शकते. मला वाटतं मान्या परफेक्ट सून होऊ शकते.
अर्जुन परत मानसीबद्दल बोलायला सुरू करणार तेवढा सायली म्हणते, बास आता झोपा, दमले असाल ना मैत्रिणीशी गप्पा मारून. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला इम्प्रेस करण्यासाठी एक वन पीस घालून त्याच्यासमोर येते. अर्जुन तिच्याकडे बघून हसू लागतो. नंतर सायलीला वाईट वाटतं, ती रडायला लागते. ते बघून अर्जुन तिची समजूत काढतो, तुम्ही जशा आहात तशा खूप छान दिसता, तुम्ही इतक्या गोड आहात की कोणीही तुमच्या प्रेमात पडेल. तेव्हा सायली त्याला उलट प्रश्न विचारते, आणि तुम्ही? त्यावर अर्जुनला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.